नमस्कार, RK news मराठीमध्ये मी राहुल कोळगे आता newasa या विधानसभा मतदारक्षेत्रामध्ये आहे आणि या ठिकाणी जे विधानसभेचं पडघम वाजलं आहे, विधानसभेचा जो प्रचार चालू आहे, तर या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी प्रहार पक्षाकडून उमेदवारी घेतलेले माऊली म्हणून ओळखले जाणारे मुरकुटे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि या ठिकाणचं काय नेमकी परिस्थिती आहे ती जाणून घेणार आहोत. नमस्ते.
जय हरी.
जय हरी. काय सांगशाल, कसं वातावरण आहे सध्या?
newasa विधानसभेची निवडणूक अत्यंत रंगात आलेली आहे. वातावरण दोन्ही बाजूने या ठिकाणी रंगत असताना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बॅटच्या चिन्हावरती मी ही निवडणूक करत आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी नाकारण्यात आली त्यावेळेस निवडणूक करण्याचा कार्यकर्त्यांनी निर्धार केला, माझ्यावरती जबाबदारी टाकली आणि त्याप्रमाणे मी ही निवडणूक लढवत आहे.
बॅट या चिन्हावर निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर कशा विरोधकांचं काय बॅटिंग करणार काय?
निश्चितच मागील वर्षी देखील विरोधकांकडे बॅट होती, परंतु त्यांच्याकडनं त्या बॅटचा काही उपयोग खेळण्यासाठी म्हणजे विकास कामं करण्यासाठी झाला नाही. परंतु त्या बॅटचा उपयोग त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी, दादागिरी करण्यासाठी, म्हणजे बॅट ही जनतेवरती उगारली त्यांनी या 5 वर्षामध्ये. परंतु या 5 वर्षामध्ये आपल्याला त्या बॅटचा उपयोग चौकार आणि संस्कार करून विकासात्मक प्रगती करायची आहे आणि यासाठी ही बॅट निश्चित या तालुक्यामध्ये विकास घडवणार आहे.
आपण भाजप पक्षाशी एकनिष्ठ असलेले 2014 साली निवडणुकीतून विजयी होऊन या ठिकाणी विकासात्मक कामे केलीत, परंतु तिकीट कापले गेल्याची माहिती मिळते.
मला 19ला तिकीट भारतीय जनता पार्टीनं मिळालं होतं. 2024ला माझं तिकीट मला नाकारण्यात आलं. तिकीट नाकारण्यामध्ये पक्षाकडनं ही जी विधानसभा आहे ही भारतीय जनता पार्टीची विधानसभेमधलं भारतीय जनता पार्टीची ही जागा असताना त्यांनी ऐनवेळेस ही शिवसेना शिंदे गटांना ही जागा दिल्यामुळं मला या ठिकाणी थांबावं लागलं होतं पक्षाकडनं.
काय नेमकी आव्हान आहे?
आव्हान आता या ठिकाणी राजकीय षडयंत्र, राजकीय कुटील नीती घडल्या कारणाने माझी उमेदवारी या ठिकाणून पक्षाने कट केली, परंतु मला जनतेने या निवडणुकीतनं अपक्ष निवडणूक करण्याचा आग्रह धरला, निर्धार त्यांनी मेळावा घेऊन मला या ठिकाणी उमेदवारी करण्याचं निश्चित केलं आणि मग मी नामदार बच्चू कडू साहेबांच्या सहकार्याने मदतीने प्रहार जनशक्ती पक्षाकडनं बॅट चिन्हावरती निवडणूक करण्याचं ठरवलं.
कशा प्रकारे मतदारांची आपल्याला साथ मिळते आणि आता कशा प्रकारे हा अंतिम टप्प्यातील प्रचार चालू आहे?
निर्धार मेळाव्याचं या ठिकाणी जे काय हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी निर्धार मेळावा घेऊन ही उमेदवारी करण्याचं ठरवलं. पुढं प्रचाराचा शुभारंभ newasa शहरातनं हजारोच्या संख्येने कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले. त्याचबरोबर सोनई या शहरातनं प्रचाराची ही जी रॅली आहे तीही हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते, उत्साहामध्ये होते, सहभागी होते. आणि मग या सगळ्या प्रचाराच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये अत्यंत उत्साह आणि सहभाग दाखवल्यामुळं ही निवडणूक कार्यकर्त्यांनी आणि जनतेने हातात घेतल्यामुळं मला असं वाटतं ही एक आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली गोष्ट आहे.
चांगल्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय. या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते वारकरी संप्रदायातून आलेले आहे आणि सोज्वळ सुंदर असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी बोलण्यासाठी कार्यकर्ते देखील आले, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे वातावरण?
प्रहार जनशक्ती पक्षामार्फत माजी आमदार Balasaheb Murkute हे newasa विधानसभामध्ये निवडणूक लढवत आहेत आणि वातावरणाच्या बाबतीत जर झालं तर newasa तालुक्याचा जो राजकीय इतिहास आहे तो विद्रोही स्वरूपाचा आहे. का ज्या व्यक्तीला अन्याय केला जातो त्या व्यक्तीच्या पाठीमागं उभा राहण्याचं काम हा newasa तालुका करतो. आणि Balasaheb Murkute यांच्या बाबतीमध्ये जो साखर सम्राटांनी मिळून सगळ्यांनी मिळून जो अन्याय केला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांचा जय हरिपरिवार आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व कार्यकर्ते एकत्रित जुटलेले असल्याने ही निवडणूक जनतेने हातात घेतल्याने विजय निश्चित आहे.
विजय निश्चित आहे अशा प्रकारे आपल्याशी या ठिकाणी चर्चा केली आहे. काय नाव दादा, काय तुमचं? यापुढे यापुढे चांदा.
चांदा चांदा. हा.
बरं, कसं काय वातावरण?
वातावरण एकदम 2014 प्रमाणे मुरकुटे साहेबांचा विजय होणार आहे.
काय कारण?
काय कारण म्हणजे कामं केलेत त्यांनी, भरपूर कामं केलेत.
बर,
5 वर्षात कामं नाही, काय नाही.
कुठल्या चिन्हावर ते निवडणूक करते?
बॅट.
बॅट.
हां, डोळे झाकून.
डोळे झाकून? नक्की?
नक्की.
बॅट डोळे झाकून. या या दादा, काय कसं काय वातावरण?
चांगलं वातावरण आहे.
नक्की?
नक्की.
काय कोणाची हवा आहे?
Balasaheb Murkute.
Balasaheb Murkute यांची हवा आहे. या, काय नाव दादा?
अनिल विदाटे.
बर, कसं काय?
बाबुळखेडा. एकदम परफेक्ट वातावरण आहे. 2014 प्रमाणेच भरघोस मताने बाळासाहेब मुरकुटेच विजयी होणार आहे.
नक्की?
नक्की, 100% त्यांचे काम.
विरोधक आले का नाही इकडे?
विरोधक येतात आता त्यांचं कामाचे, परंतु Balasaheb Murkute हे सर्वसामान्याचं नेतृत्व आहे, हे सर्वांना तर माहिती आहे. आणि जी तालुक्यात जी दहशत आहे ती दहशत संपवण्यासाठी Balasaheb Murkute यांनाच विजयी करणं गरजेचं आहे.
Balasaheb Murkute यांनाच विजय करणं गरजेचं आहे. राम राम.
राम राम.
कस काय?
Balasaheb Murkute बॅट.
पांढरी टोपी मस्त पैकी. हा, वातावरण काय?
हो हो. वातावरण Balasaheb Murkute करताना अनुकूल आहे, भारी वातावरण.
भारी वातावरण.
हो.
मुरकुटे साहेब.
मुरकुटे साहेब.
कोणतं चिन्ह?
बॅट.
बरं, सध्या काय शेतामध्ये?
शेतात काय, मला शेतीच नाही.
नाही?
हा.
बर बर, चल या दादा, या पुढे. तुम्ही तर बॅट बीट लावलेली आहे मस्त. हा, जय हरी.
जय हरी. जे शनेश्वर देवस्थान लुटतो आम्ही त्याला मतदान करू शकत नाही, पापात सहभागी होऊ शकत नाही.
पापात सहभागी होऊ शकत नाही.
आम्ही जय हरी मागं.
जय हरी माग. का बरं?
1200 कोटीचा निधी newasa तालुक्यात आणलेला माणूस पहिला आमदार आहे महाराष्ट्रात, तिसरा 3 नंबरचा.
1200 कोटी रुपयाचा निधी आणून या ठिकाणी विकासात्मक कामं केली असं सांगितलं जातंय. दादा या या या.
या, बोला बोला बोला. ढोबळे या, बोला बोला बोला.
सध्या मुरकुटे साहेबांची हवा आहे असं आम्हाला ऐकायला मिळतंय.
एकदम भारी हवा आहे, खरं आहे एकदम.
खरं?
एकदम खरं.
कसं बरं?
Balasaheb Murkute म्हणजे कामच तितके केले, त्याच्यामुळं सगळे जनता त्यांच्याच पाठीमागं आहे.
हा.
ते कामं त्यांचे एकदम भारी आहेत.
हा.
बाकीचे जे तसे कामं नाही आहे काहीच.
बरं.
बाळासाहेब पाटील आमचे जवळचे पाहुणे आहेत. ते इतके म्हणजे कोणाचं दुखत असलं तरी भेटायला येतात आणि देणगी देतात. काय त्या दवाखान्याला खर्च लागन ते पण देतात आणि खूपच रस्ते चांगले झालेले आहेत. याचा नादच खुळा आहे मग.
नाथखोळा.
हा.
बर.
जय हरी.
जय हरी. या या इकडे.
जय हरी. मी आत्तापर्यंत कमीत कमी 10 वर्षापासून बघतोय. मला 10 वर्षापासून मतदानाचा हक्क आहे. तर मी 2014 साली मुरकुटे साहेबांना मतदान केलं होतं. तर त्याच्यानंतर जो बदलाव झाला होता 2019पर्यंत, तो बदलाव 2019 ते 2024पर्यंत मला अद्याप काय जाणवला नाही. आणि अद्याप जे आत्ता सध्या जे आमदार आहेत ते अद्याप 122 गाव आहेत, 122 गावातून ते एका पण गावात नाहीत, ते फक्त काचा बंद करून जातात. आणि आमचे आमदार साहेब माजी आमदार असून सुद्धा ते प्रत्येक कार्यक्रमाला आहेत, ते मौतीला आहेत, 10व्याला आहेत, 13व्याला आहेत, ते कोणत्याही कार्यक्रमात आहेत. तसे हे सुखदुःखात सगळ्या गोष्टीत आहेत. तसे हे आमदार असताना यांच्या घरात 10 लोक फिरणारे आहेत. या 10 लोकातले एक लोक सुद्धा आहे ना यांचा सुखात पण नाही दुःखात पण नाही.
आमदार
नेमकी यांनी 7 पिढ्याचं फक्त कमवलंय कशासाठी हे मला अद्याप तर काय माहिती नाही. यांनी माझे स्क्रीनशॉट काढावं, यांनी रेकॉर्डिंग करावं, यांनी काय माझ्यावर काय मला कुठं उडवायचं आहे त्यांनी उडवून द्यावं. माझ्या गाडीचा नंबर MS 17 CC 2417, त्यांनी बिनधास्त माझा ॲक्सिडेंट करून टाकावं, मला त्याच्याशी फरक पडत नाही. पण मी एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ आहे ना फक्त आमदार साहेबांसोबतच राहणार आहे आणि राहणार आहे फिक्स. ते निवडून येणार हे मला 1001% गॅरंटी आहे आणि निवडून येणार ते, कारण की मी जे दुःख भोगलेलं आहे 10 वर्षात.
काय दुःख भोगले?
मी त्यांच्याकडे 6 वर्ष ड्युटी केलेली, 6 वर्ष ड्युटी केलेली, मी 3000 रुपये काम केलेलं आहे त्यांच्याकडे. माझ्या गाडीचा हप्ता होता 3164 रुपये, मला 3100 रुपये हातात येत होते, 64 रुपये मला घरातून घालावं लागत होते. मग तुम्ही जर 30 दिवस काम करून जर 3100 रुपये महिना देता, तुम्ही 100 रुपये रोज, 100 रुपये रोज, बायाला 350-400 रुपये रोज घेते आज, आणि तुम्ही 100 रुपये रोज देता. हा, हे कोणता तुमचा न्याय आहे? हा,
कोणता नाही. ठीक आहे, मतदारांची भावना तीव्र आहे.
नाही नाही, आणि एक मिनिट, आणि तुम्ही ऍडमिशन करताना ऍडमिशन किती करता? तुम्ही ॲग्री कॉलेजला म्हणा, फार्मसी कॉलेज असेल, तुम्ही ॲडजस्टमेंटचे ॲडमिशन ठेवता. तुम्ही ॲडमिशन किती ठेवता? 20 ठेवता. त्याला 10-10 लाख रुपये देता तुम्ही ॲडजस्टमेंटला. ॲडजस्टमेंट कोणाची असती? तालुक्यातल्या लोकांसाठी असती, तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी असती, बरोबर आहे का नाही? तुम्ही ॲडजस्टमेंट ती तालुक्यातल्या लोकांसाठी देत नाही. तुम्ही बाहेरचे UP बिहारचे तिकडचे आणतात, आंध्राचे बिंध्राचे मुलं मुली आणतात आणि तुम्ही त्यांना ॲडमिशन देता का म्हणून? ते डोनेशन जादा देतात म्हणून.
तुम्ही म्हणाले की आमदार गाडीच्या काचा खाली करत नाही, तुम्ही प्रश्न विचारत नाही का?
काय प्रश्न करायचा त्यांना? आता ते थांबले पाहिजे ना. आता काय त्यांच्या मागे पाळणार आहे का? हा, नाही नाही, त्यांची दहशत एवढी आहे, त्यांना काही बोलायला जावा ते काय म्हणतात, हे माणसं घ्यायची कामावर नाही.
मतदारामध्ये असंतोष दिसून येतोय, नाराजगी आमदाराविषयी दिसून येते, काय सांगशाल?
काय नाही, आमचे Balasaheb Murkute चांगले आहेत.
बर, जय हरी.
ये हरी. हा, ठरलं.
ठरलं? काय ठरलं?
काय नाही, सर्वसामान्य माणसासाठी सगळे काम करतात, ते येतात जातात, सगळे सुधारणा केल्यात रस्त्याच्या.
नक्की?
नक्की.
काय चिन्ह?
काय बॅट.
डोळे दाखवून.
डोळे दाखवून.
23 तारखेला,
23 तारखेला निवडून
23 तारखेला गुलाल कोणाचा?
ते आमच्या आमदार मुरकुटे बाळासाहेबचा.
Balasaheb Murkute यांचा 23 तारखेला गुलाल सांगताय. या हवा कोणाची?
हा, Balasaheb Murkute.
बर, काय काम आहे?
हा, काम काय नाही, माझं काम फक्त त्यांनी एक केलेलं आहे, देडगाव हायस्कूल.
काय काम आहे?
देडगाव हायस्कूल माझा मुलगा होता दहावीला, त्यावेळेस आम्ही शिष्यवृत्ती मिळेल नाही आणि परत मुलगा इंजिनियर झाला तर मी तहसीलदार 6 वेळेस गडक साहेबाकडे गेलो, पण माझं काम झालं नाही. तर मी सहीला तहसीलदारमध्ये गेलो, मला 1,500 मागितले. 1,500 मला खायला चटणी भाकरीनं खात होतो, पण मी भेलो नाही. बाळासाहेब आले तिथे, त्यांच्याकडून सही घेतली मी आणि मला जायला पैसे दिले 20 रुपये. आणि मुलगा मी इंजिनियर केला कुठं, याला औरंगाबादला बजाजमध्ये.
बरं बरं, मला काय म्हणायचंय, मग हवा कोणाची सध्या?
Balasaheb Murkute विजयच होणार आज.
Balasaheb Murkute विजयी होणार. सध्या मी कुकाणा या ठिकाणी आहे आणि newasa मतदारसंघाचा आपण आढावा घातलाय. या ठिकाणी जी हवा आपण जाणतोय ती हवा Balasaheb Murkute यांची असल्याची जाणवते. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, कुकाणा, अहिल्यानगर.